आणि आता बातमी आहे माढ्यातून. माढ्याचे अजित पवार गटाचे आमदार बबनराव शिंदे यांच्या विरोधात पुतण्या धनराज शिंदे यांनी बंड पुकारलंय. धनराज शिंदेंनी शरद पवार गटाकडून उमेदवारी मागितली आहे. घरातूनच आमदार शिंदे यांना मोठा विरोध होतोय, असं असल्यानं त्यांच्या अडचणीत वाढ झालेली आहे. तर मेळावा घेऊन धनराज शिंदेंनी निवडणूक लढण्याची मोठी घोषणा केली आहे. यावेळेस धनराज शिंदेंनी आमदार बबनराव शिंदेंवर शेतकऱ्यांच्या नावानं फसवणूक केल्याचा आरोप केलाय.
आम्ही तुतारीकडून इच्छुक आहे. साहेबांना आम्ही मागणी केलेली आहे आणि साहेब निश्चितच सकारात्मक साहेब आहेत. आमच्यासाठी तर सध्या बबनदादांनी तर जाहीर केलं आहे की ते राजना संन्यास घेत आहेत, राजकीय संन्यास घेत आहेत. त्याच्यामुळं पुढून उमेदवार सध्या रणजित शिंदे त्यांचे पुत्र आहेत आणि त्याच्यामुळं कुणी का असताना आम्हाला सामोरं जावंच लागणार आहे साहेबांनी एकदा तिकीट दिलं तर.
आणि आता बातमी आहे माढ्यातून. माढ्याचे अजित पवार गटाचे आमदार बबनराव शिंदे यांच्या विरोधात पुतण्या धनराज शिंदे यांनी बंड पुकारलंय. धनराज शिंदेंनी शरद पवार गटाकडून उमेदवारी मागितली आहे. घरातूनच आमदार शिंदे यांना मोठा विरोध होतोय, असं असल्यानं त्यांच्या अडचणीत वाढ झालेली आहे. तर मेळावा घेऊन धनराज शिंदेंनी निवडणूक लढण्याची मोठी घोषणा केली आहे. यावेळेस धनराज शिंदेंनी आमदार बबनराव शिंदेंवर शेतकऱ्यांच्या नावानं फसवणूक केल्याचा आरोप केलाय.
आम्ही तुतारीकडून इच्छुक आहे. साहेबांना आम्ही मागणी केलेली आहे आणि साहेब निश्चितच सकारात्मक साहेब आहेत. आमच्यासाठी तर सध्या बबनदादांनी तर जाहीर केलं आहे की ते राजना संन्यास घेत आहेत, राजकीय संन्यास घेत आहेत. त्याच्यामुळं पुढून उमेदवार सध्या रणजित शिंदे त्यांचे पुत्र आहेत आणि त्याच्यामुळं कुणी का असताना आम्हाला सामोरं जावंच लागणार आहे साहेबांनी एकदा तिकीट दिलं तर.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.